Ulhasnagar शहर महानगरपालिकेमध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे, सातत्याने चालू आहे, गेले कित्येक वर्ष झाले हा भ्रष्टाचार कुठल्याही प्रकारे थांबत नाहीये. या महानगरपालिकेच्या अनेक अधिकारी आणि कर्मचारी आतापर्यंत घूस घेताना देखील पकडले गेले आहेत. परंतु अनेक वर्ष झाले या महानगरपालिकेमध्ये कार्यरत असलेले जे अधिकारी होते, तीन वर्ष होऊन गेले होऊन झाल्यानंतर देखील कार्यकाल संपल्यानंतर देखील त्यांना अजूनपर्यंत तसंच ठेवले ठेवण्यात आले आहे. या सगळ्या आक्रोशाबद्दल राष्ट्र कल्याण पार्टी आणि प्रहार शक्ती या दोन पक्षाच्या माध्यमातून आज इथं आयुक्तांच्या समोर आयुक्तांच्या कार्यालयासमोर एक आंदोलन छेडण्यात आलं, ज्यामध्ये राष्ट्र कल्याण पार्टीचे शैलेश तिवारी यांनी आज आक्रोश केला आणि माध्यमांना सांगितलं कशा प्रकारे उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये हा जो भ्रष्टाचारला जे खतपाणी दिलं जाते ते आयुक्तां आयुक्तांच्या माध्यमातून दिलं जातं असं त्यांचं एक म्हणणं होतं.
तेईस बारह और अठारह मार्च इनको शासन द्वारा, ये चुनाव आयोग द्वारा इनके पास दिशा निर्देश आए थे। तीन साल ऐसे अधिकारी जिनका होम होम टाउन में उनकी नियुक्ति हुई है, ऐसे लोग को तुरंत ये किया है, भले चाहे उनका तीन साल कार्यकाल पूरा हो गया रहेगा, पदोन्नति में रहेगा या एक्सटेंशन हुआ रहेगा, ऐसे सारे अधिकारी को तत्काल प्रभाव में बाहर किया जाए। फिर भी यहाँ पे रखे गए, यहाँ तक कि मुंबई के कमिश्नर इस प्रक्रिया में बाहर चले गए, वो उधर के भी उपायुक्त वगैरह सबको चेंजेस किया गया बीएमसी के। पर उल्हासनगर महानगर पालिका एक ऐसी महानगर पालिका है, यहाँ पे नाइकवाड़े साहब हैं, ये इनका तीन साल के ऊपर कार्यकाल हो गया है। और एक कौन सी मैडम है, क्या नाम है उनका, प्रियंका राजपूत, उनका कार्यकाल पूरा हो गया। ऐसे दो तीन चार अधिकारी जो वादग्रस्त हैं, जो चुनाव प्रक्रिया को इफेक्ट कर सकते, चुनाव आयोग क्लियर उसके ऊपर गाइडलाइन दिया है कि ऐसे लोग चुनाव आयोग प्रक्रिया को इफेक्ट कर सकते हैं, इसके लिए इनको तत्काल प्रभाव में ये कर दिया जाए, बाहर किया जाए। फिर भी इनको अभी तक यहाँ पे पाला पोसा जा रहा है। ये सारी बातों को लेकर कमिश्नर साहब से आप चर्चा करने आए थे, हमने उनसे समय मांगा था। समय मांगने के बावजूद इनके अधिकारी बोले कि कमिश्नर साहब मिलेंगे नहीं, फिर मजबूरी में धरने पे बैठना पड़ा। कमिश्नर साहब को जाग आई, अब चर्चा किए, बोले कि हमने ऑलरेडी पत्र व्यवहार चुनाव आयोग को हमारी जो लिस्ट है वो दे दी गई है, अभी तक उन्होंने बाहर उन उन्होंने नहीं किया, ऐसा अपना अंग झटक रहे हैं। जो भी अभी पेपर आएगा ये चीज को लेकर हम चुनाव आयोग के पास भी बैठेंगे, अगर चुनाव आयोग ने ये प्रक्रिया पूरी नहीं की रहेगी तो।
हर बार आपको ऐसे आंदोलन ही करना पड़ता है, तो ऐसा क्या कहोगे?
क्या हुआ जब कुंभकर्ण, देखो सोया, जो सोया हो तो उसको नींद से उठाया जाता है, जो सोए का नाटक करता है उसको लात मार के उठाने के सिवा कोई दूसरा पर्याय नहीं है। ये सोने का नाटक कर रहे हैं, इसके लिए सब करना पड़ता है।
निवडणूक आयोगाच्या स्पष्ट गाईडलाईन्स होत्या की ज्यांची कार्यकाळ हे तीन वर्षापूर्वीपेक्षा जास्त झालेलं आहे त्यांची तात्काळ बदली करण्यात यावी, त्यांची यादी आम्हाला देण्यात यावी. परंतु तेवीस बारा दोन हजार तेवीसपासून आजपर्यंत कोणत्याही प्रकारची यादी ही महानगरपालिकेच्या आयुक्तांनी दिलेली नव्हती. यामुळे आज आम्ही इकडे जाब विचारण्याकरता आलो. त्यावेळी त्यांनी सांगितलं की आज रोजीच आम्ही ती यादी निवडणूक आयोगाला दिलेली आहे. पुढील चोवीस तासामध्ये जर निवडणूक आयोग या यादीच्या अनुषंगाने कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही तर याच्या पुढचा लढा हा आम्ही आम्ही निवडणूक आयोगाच्या सोबत लढणार आहोत.
या यादीमध्ये किती
या यादीमध्ये त्यांनी सांगितल्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे चार ते पाच अधिकाऱ्यांची नावं आहेत. अद्यापपर्यंत आमच्या हातामध्ये यादी आलेली नाही. जोपर्यंत आमच्या हातात यादी येणार नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही आहोत.